नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण फिश फ्राय कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर इथं मी बांगडा फिश वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही फिश इथं वापरू शकता. मस्त कुरकुरीत असा हा आपला bangda fish fry तयार होतो. अगदी सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर तुम्ही झटपट बनवू शकता. मस्त आतपर्यंत मसाले मुरले जातात. सोप्या काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून फिश अतिशय कुरकुरीत असा तयार होतो आणि तो जास्त वेळ तसाच कुरकुरीत राहतो. त्याचबरोबर त्याचं कोटिंग बिलकुल निघत नाही. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. फिश फ्राय बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो बांगडा मासा घेतलेला आहे. बाजारातून विकत आणतानाच तो व्यवस्थित स्वच्छ करून आणलाय. घरी आणल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून व्यवस्थित निथळून घेतलाय आणि बघू शकता याला अशा पद्धतीने कट्स दिलेले आहेत. आता याला लावण्यासाठी आपण पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्या, 1.5 इंच आलं घेतलंय, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. अगदी थोडंसं पाणी घालून याची आपल्याला छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं अशी आपली पेस्ट बनवून तयार आहे. किंवा या पेस्टऐवजी रेडीमेड जी आलं लसूण पेस्ट मिळते ती नुसती वापरली तरीसुद्धा चालेल. आता ही सगळी पेस्ट आपल्याला या माशांवरती टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1 चमचाभर लाल तिखट, 1 चमचाभर इथं मी मालवणी मसाला वापरते, माझ्याकडे आहे अवेलेबल म्हणून तो घातलाय. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, तर हा स्पेशल मालवणी मसाला आहे तो वापरते मी, टेस्ट छान येते. त्याचबरोबर आपल्याला इथे एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबाऐवजी कोकमाचा कोळ जरी तुम्ही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथं मी मस्त अर्ध लिंबू पिळून घेतलंय. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही अजून मसाले ॲड करू शकता. थोडासा गरम मसाला वापरला तरी चालेल किंवा बाजारात जो फिश फ्राय मसाला मिळतो तो घातला तरीसुद्धा चालेल. आता चवीप्रमाणे मीठ घातलंय. आता हे सगळे मसाले आणि आपण बनवलेली पेस्ट संपूर्ण माशांना व्यवस्थित लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी माशांना ही पेस्ट लावायची. आपण जे कट्स दिलेत त्यामध्ये देखील व्यवस्थित लावून घ्यायची, म्हणजे काय होतं की चव छान येते, त्याचबरोबर या मसाल्यांची चव आतपर्यंत व्यवस्थित मुरली जाते. तर अशा पद्धतीनं संपूर्ण माशांना मी ही सगळी पेस्ट लावून घेत आहे. सगळे मसाले माशांना व्यवस्थित लावून झालेले आहेत. आता झाकण ठेवून असंच 15 मिनिटं हे आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे किंवा असंच मुरवत ठेवायचं आहे. आता फिशसाठी आपण कोटिंग बनवायला घेत आहोत. तर इथं मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये घातले अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही चमचाभर तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल, कारण याने काय होतं की कुरकुरीतपणा थोडासा जास्त येतो. माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाही आहे म्हणून मी घातलेलं नाही आहे. 15 ते 20 मिनटं फिश चांगले मॅरिनेट झालेत. आता लगेचच फ्राय करायला घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता एक एक फिश आपल्याला अशा पद्धतीनं रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित संपूर्ण दोन्ही बाजूने रव्याने छान कोट झाले पाहिजेत अशा पद्धतीनं बघू शकता. आणि याच पद्धतीनं मी सगळे फिश रव्यामध्ये व्यवस्थित कोट करून घेणार आहे. सगळे बांगडे व्यवस्थित रव्याने कोट करून घेतलेले आहेत. गॅसवर तवा चांगला गरम झाला आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि हे सगळे फिश आपल्याला तव्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत अशा पद्धतीनं. माझा तवा मोठा आहे त्यामुळे एकाच वेळी सगळे फिश व्यवस्थित बसतात. तर इथं बघू शकता मी सगळे फिश तव्यामध्ये ठेवलेत. गॅसची फ्लेम लो आहे. फिश फ्राय करताना लक्षात ठेवा, मंद आचेवरच ते फ्राय करायचे, म्हणजे छान आतपर्यंत शिजले जातात. आता यावरती वरून झाकण ठेवायचं. 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर एका बाजूने असेच आपल्याला हे फ्राय होऊ द्यायचे. 3 ते 4 मिनिटानंतर झाकण काढूया. तर हे फिश 3 ते 4 मिनिटं एका बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत. आता सगळे फिश आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता मस्त असे एका बाजूने छान फ्राय झालेले आहेत, रंगही छान आलाय आणि बिलकुल याचं कोटिंग सुटत नाहीये. सगळे पलटी करून घेऊया आणि पुन्हा थोडंसं तेल घालायचं आणि झाकण ठेवून पुन्हा 3-4 मिनिटं आपल्याला दुसऱ्या बाजूने देखील हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता एक 3-4 मिनिटानंतर झाकण काढून बघूया आणि इथे बघू शकता मस्त अगदी कुरकुरीत असे आपले हे bangda fish fry बनवून तयार आहे. दोन्ही बाजूने अगदी छान असे फ्राय झालेले आहेत, बघू शकता याचं कोटिंग कुठेही सुटलेलं नाहीये. फिश फ्राय करताना ते मंद आचेवरच फ्राय करायचे, म्हणजे काय होतं की याला कुरकुरीतपणा चांगला येतो, त्याचबरोबर तो जास्त वेळ तसाच टिकून राहतो. तर इथं मस्त असे आपले बांगडे फ्राय करून झालेले आहेत. लगेचच गरमागरम सर्व करूया. इथे एक महत्त्वाची टिप, जेव्हा आपण मासे बाजारातून आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घेतो तेव्हा ते व्यवस्थित निथळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये पाणी जास्त ठेवायचं नाही, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं की अशा पद्धतीने ते छान कुरकुरीत असे होतात, त्याचबरोबर त्याचा कुरकुरीतपणा देखील तसाच टिकून राहतो. तर इथं मस्त असा आपला बांगडा फ्राय बनवून तयार आहे. तर या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट तयार होतो, जास्त काही मसाल्यांची गरज लागत नाही, चवीला अप्रतिम लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनेल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.